राम राम, नमस्कार. मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं kesaria textile company मध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कलेक्शन जे आपलं राहणार आहे ते आपण ब्रायडल सेक्शनमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की पूर्ण सुंदर अशा प्रकारची बॉक्स पॅकिंग तुम्हाला ह्या काउंटरवरती भेटणार आहे. आणि कलेक्शन जर बघितलं तर बघा, भलेही आता लग्न प्रसंग कमी झाले, पण येणारा जो वेळ आहे, येणारा जो काळ आहे तो राहणार आहे ब्रायडल सेक्शनचा. का? कारण हे जे प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवणार आहे त्याच्यात तुम्हाला जिमीचू, जॉर्जेट, शिफॉन, नंतर ऑर्गेन्झा फॅब्रिक, हे जे तुम्हाला मी नावं सांगितलं ना मित्रांनो कापडांचे, हे कापडांचे जे प्रोडक्ट आहे, जी क्वालिटी ती ट्रेंड करत असते. आणि अशा प्रकारचं कलेक्शन जर आपण ठेवलं तर 101% तुम्हाला त्याचं डबल बेनिफिट भेटणार आहे. तर जास्त वेळ न घेता सुरुवात करूया कलेक्शनला. तर कलेक्शन्स आपण आज पाहणार आहोत ब्रायडलमध्ये फॅन्सी कलेक्शन्स, जे ग्राहकांची चॉईस तर असतेच, पण असं कलेक्शन जर आपण आपल्या दुकानात ठेवलं तर जबरदस्त आणि भरघोस त्याचा परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, जिमीचू मी तुम्हाला सांगितलं होतं की हे जे फॅब्रिक आहे सध्या एवढं ट्रेंडी चाललं आहे, लग्न असो, फंक्शन असो किंवा कुठेही काही असो किंवा काहीतरी गिफ्ट द्यायचं असेल तर हे जे कलेक्शन्स आहे, ही जी क्वालिटी तुम्हाला मी दाखवणार आहे फारच जबरदस्त क्वालिटी आहे. आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया की पॅटर्न कसे राहतील किंवा कशा प्रकारचं कलेक्शन्स आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता याची बॉर्डर जी घेतली मित्रांनो, कटवर्क बॉर्डर घेतली आहे आणि इथे तुम्हाला पूर्ण विविंगचं आणि पूर्ण जरीचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कटवर्क बघा, तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशा प्रकारचं, म्हणजे कुठेही तुम्हाला काही असं वेगळं काही पाहायला मिळणार नाही, म्हणजे काम एकदम साफसुथरं घेतलंय. आणि बुट्टे जर बघितलंय तर पूर्ण हेवी बुट्टे याच्यात तुम्हाला मिळणार आहे. 6.5 मीटर कटची ही तुम्हाला पूर्ण साडी येणार आहे मित्रांनो. आणि कलेक्शन जर बघितलं तर एकापेक्षा एक असं जबरदस्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण काम पाहायला मिळणार आहे. बघा, ही साडी आपण जर बघितली तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण काम दिलंय, असं नाही की कट तुम्हाला कमी येणार आहे किंवा तुम्हाला याच्यात वर्क कमी येणार आहे. फुल हेवी ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बघा, आता ही साडी आपण जर बघितली तर याचं ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचं हे ब्लाऊजचं कलेक्शन, म्हणजे फुल ऑन पैसा वसूल कॉन्सेप्ट आपण ज्याला म्हणतो ना, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या kesaria textile company मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण जर पॅटर्न बघितले तर माझ्या हातात सध्या आता ही काळ्या कलरची साडी आली बघा, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, फारच सुंदर. कारण कसं असतं की हे जे तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय त्याच्यात तुम्हाला काय राहणार आहे की पॅटर्न तुम्हाला वेगळे वेगळे येतील आणि कलेक्शन जर आपण बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला येणार. बघा, भले ब्लॅक कलरची साडी ही आहे, पण याच्यात आपण जर बघितलं तर पूर्ण सिरोस्कीचं काम येणार आहे, सिक्वेन्सचं काम पूर्ण फुल येणार आहे. आणि मित्रांनो, याच्यात तुम्हाला फक्त दोन कलर येतील, म्हणजे रेड अँड ब्लॅक, आणि त्याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार, म्हणजे याच्यात आता हा काळा कलर घेतला तर याच्यात लाल कलरचं काम घेतलंय आणि ब्लॅकमध्ये म्हणजे रेडमध्ये असं वेगळं तुम्हाला कॉन्सेप्ट पाहायला मिळणार आहे. आणि हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो ना, शोरूममध्ये तुम्हाला याची डबल मार्जिन, डबल तुम्हाला प्राइस द्यावी लागेल. का? कारण फॅब्रिक तर सुंदर आहेच, पण वर्क जर बघितलं तर फुल ऑन वर्क तुम्हाला येणार आहे. आणि अशा प्रकारचे भरपूर कॉन्सेप्ट तुम्हाला आमच्या ह्या ब्रायडल सेक्शनमध्ये, आणि तुम्ही बघा माझ्या साईडला पाहू शकता की पूर्ण कॅटलॉगमध्ये तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी आहे, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व आमच्या ह्या काउंटरवरती तुम्हाला राहणार आहे. आणि प्लस मित्रांनो, आता माझ्या हातात साडी आली क्रश पॅटर्न आणि त्याच्यात तुम्हाला वेल्वेटची बॉर्डर येणार आहे. कारण आपल्याकडे जे ग्राहक येतात त्यांना कोणाला वर्क हवं आहे, कोणाला सिक्वेन्स वर्क हवं आहे, कोणाला एम्ब्रॉयडरी वर्क हवं आहे, कोणाला काहीतरी वेगळं पॅटर्न हवं आहे. तर याच्यात आपण जर बघितलं तर पूर्ण वेल्वेटची बॉर्डर दिली आहे आणि पॅटर्न प्लेन म्हणजे फॅन्सी ज्याला कलेक्शन आपण म्हणतो ना, त्या प्रकारचं हे पॅटर्न येणार आहे. बघा तुम्ही साडी जर बघितली तर पूर्ण प्लेन साडी आणि क्रश पॅटर्नमध्ये येणार आहे. म्हणजे ज्यांना काहीतरी फॅन्सी हवं आहे, काहीतरी वेगळं हवं आहे, तर त्यांच्यासाठी हा कॉन्सेप्ट फारच सुंदर आहे. आणि इथे आपण जर प्राइसची सुरुवात जर बघितली तर 900 पासून तुम्हाला 5-6 हजारापर्यंत तुम्हाला पूर्ण कलेक्शन येणार आहे. आणि कलेक्शन्स कसं एवढं जबरदस्त कलेक्शन की तुमचा ग्राहक पाहता क्षणी सांगेल की मला हे कलेक्शन्स द्या. का? कारण ते कलेक्शन त्याला फारच आवडलेलं असेल. तर अशा प्रकारचे सर्व फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. त्याच नंतर बघा, लग्न प्रसंग असो किंवा, आणि आता काय असतं की स्त्रियांचं काय असतं की जी साडी त्यांनी दुसऱ्याच्या अंगावरती पाहिली तर त्यांना एक कुतूहल निर्माण होतं की ताईकडे साडी तर मला पण तशी हवी का. आता ही जी साडी तुम्हाला मी दाखवणार आहे एकदम लाईट वेट शिफॉनमध्ये येणार आहे, पण याच्यात सिरोस्कीचं काम घेतलंय आणि ते सुद्धा साटिन पट्टीवरती. तर हे जे पॅटर्न राहणार आहे हे सुद्धा फारच आकर्षक असं राहणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. आणि मित्रांनो याचं आपण जर काम बघितलं, सिरोस्की एकदम स्वच्छ आणि एकदम बारीक काम, तुम्हाला कुठेही असं सुटलेली मिळणार नाही, कुठे तुम्हाला असं काही वेगळं वाटणार नाही. जरी पॅटर्न तर दिलाच आहे, पण सिरोस्कीचे जे पट्टे घेतले ना त्यामुळे साडीची जी ब्युटी आहे, जी खूपसुरती आहे, जे एकदम सौंदर्य आहे ते निखरून येतंय मित्रांनो. आणि म्हणून तर म्हणतो ना की kesaria textile company कलेक्शन तुम्हाला भले वाटतील की नाही रेट जास्त आहे, पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण गाडीच्या शोरूममध्ये जातो तर BMWची प्राइस आपल्याला वेगळी द्यावी लागते. का? कारण त्याच्यात क्वालिटी असते, त्याच्यात फीचर असतात. म्हणून तर kesaria textile company आमचा ग्राहक जेव्हा पण येतो ना तेव्हा त्याला वाटतं की रेट असते, पण जेव्हा त्याला साडी आम्ही दाखवतो, त्याला पॅटर्न आम्ही दाखवतो, तर त्यांच्या तोंडातून एकच शब्द होता की नाही दादा, जर आपण रेट मनाने जर ही साडी बघितली तर फारच कमी आहे. का? कारण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत मित्रांनो. आणि म्हणूनच तर कलेक्शन तुम्हाला जे भेटणार आहे एकापेक्षा एक आणि जबरदस्त कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती मिळणार आहे. आता आपण बघूया की मी आज तुम्हाला सर्व पॅटर्न वेगवेगळे दाखवणार आहे. का? कारण आता बघा जॉर्जेटवरती पूर्ण टोन टू टोन तुम्हाला हे कलेक्शन्स येणार आहे. बघा कलेक्शन सुद्धा कसं एकदम छान अशा प्रकारचं पूर्ण भरलेलं जाल पॅटर्न तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं पूर्ण जाल पॅटर्न घेतलंय आणि त्याच्यात tone to tone dew drop सिरोस्कीचं काम घेतलंय आणि असं कलेक्शन तुम्हाला शोरूममध्ये पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती की शोरूममध्ये आपण जर गेलो तर त्याच्यात 3 पट 4 पट आपल्याला प्राइस मोजून द्यावी लागते. पण जर तुम्ही kesaria textile company मध्ये आलात तर हे कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग प्राइसमध्ये भेटणार आहे आणि याच्यावरती तुम्ही डबल मार्जिन सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. हो, एवढं सुंदर कॉन्सेप्ट की असं कलेक्शन तुमच्या ग्राहक लगेच तुम्हाला आवडीने आणि खुशीने खुशीने त्यांचा प्राइस देईल. का? कारण प्रोडक्ट जबरदस्त आहे, क्वालिटी जबरदस्त आहे आणि वर्क जे घेतलंय ते तुम्हाला पूर्ण हेवीमध्ये येणार आहे. ठीक आहे, तर वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे. बघा, आता तुम्हाला दाखवतो सिमर फॅब्रिक. हो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सिमर फॅब्रिकमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर असे कॉन्सेप्ट आहे जे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तर आम्ही म्हणतो ना की इथे तुम्हाला लेडीज वेअरचे जे पण कलेक्शन्स हवे सर्व आमच्याकडे उपलब्ध राहणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की तुम्ही एकदा kesaria textile company ला भेट द्या आणि नंतर बघा, तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला वाटणारच नाही की मी दुसऱ्या ठिकाणी आलोय. का? कारण इथलं आमचं सेल्समॅनशिप, आमचं जे तुम्हाला प्रोडक्ट दाखवण्याची जी पद्धत आहे किंवा प्रोडक्टबद्दल जी माहिती देण्याची आमची जी क्रिया आहे ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. का? कारण आमचा हेतू तुम्हाला प्रोडक्ट विकणं नाही, असं रिलेशन बनवणं जेणेकरून तुम्ही प्रोडक्ट तर घेऊन जाल पण एक पारिवारिक सदस्य बनाल. का मित्रांनो? कारण हे व्यवसायासाठी फारच महत्त्वाचे आहे. आणि इथे जर आपण आलो आणि जर बघितलं तर कलेक्शन तुम्हाला एकापेक्षा एक अनेक असे पॅटर्न तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की तुम्ही जर घरून व्यवसाय करत असाल किंवा तुम्हाला मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करायचा आहे तर अशा प्रकारची जी पॅटर्न आहे, जी रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्हाला मी 1 to 1 तुम्हाला मी सर्व कलेक्शन दाखवतोय आणि त्याच्या मागे हेतू एकच आहे की हे जे फॅन्सी कलेक्शन्स आहे हे तुम्हाला 12ही महिने चांगला तुम्हाला त्याचा प्रतिसाद मिळणार आहे, म्हणजे रिस्पॉन्स तुम्हाला त्याचा चांगला भेटणार आहे. म्हणूनच तर हे कलेक्शन तुम्ही नक्की तुमच्या दुकानात ठेवा, कारण भले व्यवसाय कसाही असो, लहान असो किंवा मोठा असो, आपला माइंडसेट कसा आहे आणि आपण आपल्या व्यवसायाकडे कसा दृष्टिकोन पाहून आपण व्यवसाय करतो त्याच्यावरती तुमच्या सर्व सक्सेसचे जे चान्सेस आहे ते डिपेंडेबल असतात. आता आपण साड्या तर ओपन करून बघितल्या, पण ह्या समोर साड्या ठेवल्या आहे, ह्या आहे तरी काय ते सुद्धा आपण वन बाय वन आपण बघूया की कलेक्शन्स कसं राहील. बघा, तुम्ही पाहू शकता फुल ऑन एम्ब्रॉयडरीचं वर्क घेतलंय, तुम्हाला याच्यात डायमंडचं काम पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिमर फॅब्रिकमध्ये बघा, तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त पॅटर्न आहे, म्हणजे पूर्ण जाल तर घेतलंय पण डायमंड टचअपमुळे साडीची जी ब्युटी ती एकदम तुम्हाला छान अशी पाहायला मिळेल. आणि म्हणून तर मित्रांनो आमच्या ह्या काउंटरवरती तुम्हाला ज्या प्रकारची पॅटर्न हवे त्या प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. आणि म्हणून तर मित्रांनो एकदा या बघा. आणि हो, जर तुम्हाला यायला परवडत नसेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा. घरी बसल्या तुम्ही PDF link मागवू शकता, जेणेकरून तुम्ही त्याच्यातून चॉईस करून सुद्धा व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून प्रोडक्ट घेऊ शकता. आणि जर यायचं मन केलं आहे तर फारच वेल अँड गुड, तुम्ही इथे या. तुम्हाला लेडीज साड्यांबरोबर तुम्हाला ब्लाऊज, पेटीकोट, फॉल, अस्तर, बॉटम विवर, नंतर कुर्तीज, लेगिन्स, प्लाझो, नंतर सूट, तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला आमच्या ह्या kesaria textile company पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो की हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवले नक्कीच तुम्हाला आवडले असतील. आवडले तर एकच काम करायचं, स्क्रीनशॉट घ्या, PDF link मागवा किंवा तुम्ही आमची ऑनलाईन टीमशी संपर्क करून व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून आमच्याशी कनेक्ट होऊन सर्व कलेक्शन्स पाहू शकता आणि त्याच्यातून चॉईस करू शकता. कारण इथे तुम्हाला जे पण प्रोडक्ट तुम्हाला दाखवू ते बारकोड सिस्टममध्ये येणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम होणार नाही. तर कलेक्शन्स कसं वाटलं, प्रोडक्ट कसं वाटलं ते जरूर कळवा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।